तर मंडळी, आपल्याला आयुर्वेदिक हळद बनवायची आहे घरच्या घरी. आपल्या शरीरातले कमीत कमीत हजारो जे रोग असतात मोठे मोठे, किरकोळ नाही, ती फक्त आपली हळद बरी करू शकते. तर भाग्यश्री, हळद कशी बनवायची आज?
ही काय आता निवडून घ्यायची, सगळी काढून आणली शेतातून.
ह्या बात आम्ही काय केलं, ही एवढी हळद आहे ना, हळद बनवायसाठी घेतलेली ना, अजून निवडून घेऊ राहिलो. आणि पुढच्या वर्षासाठी आपल्या शेतात आहे ना हळद लावण्यासाठी बियाणं काढलेलं आहे इथं. हे बघा, आता हे एवढं हे एवढंच लावायचं आहे बियाणं आपल्याला. दरवर्षी एवढ्या बियाण्यामध्ये आपली वर्षभराची हळद होत असते.
ही सगळ्या अशा दोऱ्या काढायच्या त्याच्या, मस्त अशी निवडून घ्यायची, माती काढून घ्यायची सगळी.
तर मंडळी, तुम्हाला यूट्यूबवर, मोबाईलवर, गुगलवर सगळे सांगतील हळद उकळून घ्यायची, पण हळद कधी उकळून घ्यायची नाही, कारण की हळद जर उकळून घेतली तर तिचे सगळे गुणधर्म त्याच्यातून निघून जातात. घरच्या घरी आम्ही हळद तयार करत असतो. जी दुकानात भेटते ना आपल्याला हळद, ती मशीनमध्ये तयार केलेली असते, तिचे पन्नास टक्के गुणधर्म ते तिथंच निघून जातात. तुम्ही कुठल्याही मशीनमधून जर हळद काढली तर तिच्या निम्म्यापेक्षा गुणधर्म हे तिचे निघून जातात मिक्सरमध्ये, मशीनमध्ये. तर आपण ही हळद आहे ना घरी पाट्यावर पण रगडत असतो आणि जास्त जर प्रमाणात असली तर आपण दुकानामध्ये जाऊन जो डंका असतो लोखंडाचा, असा असा ठक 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 चालतो ना, त्याच्यामध्ये आपण ही हळद काढत असतो. तर ही हळद फक्त पॉवरफुल किती आहे बघा. आणि सकाळी जर यायचा एक चमचा आणि जर झोपताना एक चमचा, जसं आपण चहा पितो, मी हळदीला इतकं मानतो ना, कुठलाही कुठल्याही माणसाला किती व्यसन असू द्या चहा पिण्याचं, हळदीचं जर एक पाणी आपण जर कप कप जर पाणी पिलो सकाळी आणि संध्याकाळी तर आपला चहा सुटतो. आणि मोठ्यातले मोठ्यात जे आजार असतात आपल्या शरीरामध्ये लपलेले, अगदी फुफ्फुसाचे असू द्या, छातीचे असू द्या, पोटाचे असू द्या, टोटल आजार असू द्या, आणि आपले हाडं पण चालवण्याची हळद ही कारागीर असते. तर रोज सकाळ संध्याकाळ एक एक कप ह्या हळदीचा पेज जा, म्हणजे तुम्हाला कुठलाच डायबिटीज असू द्या, बी पी असू द्या, शुगर असू द्या, कुठलाच आजार होणार नाही. आपण काय करतो, अचानक आजारी पडतो आणि डॉक्टरची नेऊन भरती करतो, हजार काय दहा हजार काय एक लाख रुपये खर्च करतो, पण आपल्याला हे साधे साधे उपाय करता येत नाही. अगदी तुमच्या घरामध्ये एखाद किलो हळद कुठूनही आणा, तयार करून ठेवा आणि तिचं सेवन सकाळ संध्याकाळ चालू ठेवी जा, म्हणजे तुम्ही आयुष्यभर आजाराला कधी बळी पडणार नाही आणि तुम्हाला मोठे मोठे आजार होणार नाही. तर भाग्यश्री, आता धुवून घ्यावं लागेल ना?
हा, धुवून घ्यायची अगोदर, अगोदर सगळी निवडून घेऊ, मग धुवून घेऊ.
बरं चालेल. हां हां तेच भाग्यश्री, एवढं दोन बादल्या पाणी भरपूर होईल ना?
हा,
टाकू की याच्यात? तर मंडळी, आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत याला. एकच बादलीत भरली का टोकर?
परत धुवू दुसऱ्या पाण्याने.
आता किती मस्त पिवळी धमक हळद निघती बघ.
माती असल्यामुळे धुवून घ्यावं लागत ती.
हम्म. आणि बऱ्याचशा ठिकाणी बघशाल तुम्ही की बुवा हळदीचे असे सालपट काढतात चाकूनी, खरा गुणधर्म याच्यामध्येच असतो सालपटामध्ये. हे बघा याच्यात, हे बघा याच्यात अशी कापायची आपल्याला, पण हे वरचं सालपट काढायचं नाही त्याची साल, बरोबर आहे की नाही भाग्यश्री?
हा,
बघू शकता तुम्ही एकाच पाण्यात धुत आहे आपण, आता दुसऱ्या पाण्याने धुवायची. किती निर्मळ निघाली पहिल्याच पाण्यात, तर दुसऱ्या पाण्यात एकदम स्वच्छ होऊन जाईल. भाग्यश्री हात तर लय पिवळे झाले का तुझे?
गावरान हळद असल्यामुळं नुसते हळद चोळतानी असे हात पिवळे जरच झाले तर खमंग वास पण सुटला असा मस्त तिचा.
आता ही दुसऱ्या पाण्यात धुवायची, आता लय निर्मळ निघल ती.
सगळं दोन तीन पाण्याने धुवून घेतलंय आणि चांगलं सुकलंय. आता आपण ही हळद उकळून नाही घेणार, तर हे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तुम्ही चिरून पण घेऊ शकता, पण मी किसणीने किसून घेऊ राहिले. एकदम साधी सोपी पद्धत आहे गावरान हळद बनवायची. मस्त अशा चकल्या होत्या, बघू शकता. सुगंध पण असा भारी सुटलाय त्याचा. तर अशी सगळी हळद आपल्याला किसून घ्यायची, नंतर वाळू घालायची. मग हे पहा असं धरायचं आणि आपण बटाट्याचे चिप्स कसे करतो अंग तसे किसून घ्यायचे सगळं. पातळ पातळ चकल्या झाल्या म्हणजे पटकन वाळतं मग. तर काही राहिले अजून किसायची, एक परात भरली म्हणून आपण आता ही उन्हामध्ये वाळून वाळत घालू. तर एवढी राहिली अजून, तर ही किसलेली उन्हामध्ये वाळू घालू. तर एक साडी टाकली मी खाली, ही दोन तीन दिवसात चांगली वाळण. तर आज तीन दिवस झाले आपली हळद मस्त अशी खडंग वाळली, तर कुटाई जुगती झाली. तर आता आपल्याला कुटायचंय.
किती किलो हळद आणली होती शेतातून?
सात आठ नऊ किलो होती,
आणि सात आठ नऊ किलो जेवढी झाली.
ओली होती ती, मग आता वाळल्याच्या नंतर.
हा, मग वाळल्याच नंतर फार कमी झाली आहे ना.
हम्म मी खलबत्ता घेतलाय हळद कुटायला. आपण डंक्याहून सुद्धा कुटून आणू शकतो, पण मी खलबत्ता घेतलाय अगोदर. थोडी थोडी घेऊन कुटायची. आपण आज बघू गावरान घरगुती हळद एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जास्त काय वेळ नाही लागत, जास्त मेहनत पण नाही आहे. खूप कडक वाळली ती. तुमच्याकडे जर असा दगडी खलबत्ता जर नसेल तर तुम्ही आपल्या गावामध्ये शहरामध्ये जे डंके असतात ना लोखंडाचे, त्याच्यावरून कुठून आणली तरी चालन. आता ही बाहेर उडायला लागली, आपण आता ही काढून घेऊन अगोदर चाळून घेऊ. खमंग असा हळदीचा वास सुटलाय.
काय छान वास आला ग भाग्यश्री.
हम्म अजून छोटी जर जास्त बारीक जरी चाळण असली तुमच्याकडं तर त्यांनी पण चाळू शकता. मी थोडीशी मोठी घेतलेली आहे. मस्त अशी आपली हळद तयार झाली. हे वरती चाळणीमध्ये आलेलं आपल्याला परत कुटून घ्यायचं आहे. तर आपण अशाच पद्धतीने सगळी हळद कुटून घेणार आहे. तर मस्त खमंग असा वास सुटलाय. गावरान पद्धतीची हळद आहे, एकदम साधी सोपी. तर तुम्ही पण अशी हळद बनवून पहा, भाजीला वापरून पहा. भाजीला किंवा आपल्याला जखम झाली तेव्हा आपण दुधामध्ये पण अशी हळद पिऊ शकतो, थोडीशी टाकून चिमटभर. तर आपला हळदीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावची चॅनलच्या सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.